मला माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे. हो, तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय का की माझं दूध गेलंय किंवा कमी झालंय, पण मला आणखी आता माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे, मला परत एकदा अंगावर पाजायला सुरू करायचंय, तर इथेच तुमची रिलॅक्टेशनची सुरुवात आहे. होय, आज आपण पाहणार आहोत Relactation. Relactation म्हणजे ज्या आईचं दूध गेलेलं आहे त्या आईला परत दूध चालू करणं. मग असं होऊ शकते का की काही कारणानं आईनं बाळाला पाजायचं बंद केलंय किंवा आईचं दूध काही कारणानं कमी झालंय आणि आता त्या आईला बाळाला पाजायची इच्छा आहे, तर मग त्या आईला परत दूध येऊ शकतं का? नक्कीच येऊ शकतं. तर मग त्या रिलॅक्टेशनसाठी म्हणजेच आईचं दूध परत आणण्यासाठी काय केलं पाहिजे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. पण त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मनामध्ये जी गिल्ट असते, माझ्या youtube चॅनलवर इतर जे स्तनपानाबद्दलचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये माता या बऱ्याच वेळा बऱ्याच माता असं म्हणतात की मी माझ्या बाळाला पाजू शकले नाही, या गोष्टीची माझ्या मनात एक खंत आहे, एक गिल्ट आहे आणि ते सतत मला आतून खात असते की इतर माता त्यांच्या बाळांना पाजतात, पण मी आई असून सुद्धा बाळाला जन्म देऊन सुद्धा माझं स्वतःचं दूध माझ्या बाळाला नाही पाजू शकत. तर मग ही गिल्ट आधी काढून टाका. ठीक आहे, दोन वाक्य सारख्याच अर्थाची वाटतायत की मला माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे आणि दुसरं मी माझ्या बाळाला पाजू नाही शकले याची मला खंत आहे, माझ्या मनात गिल्ट आहे. ही दोन वाक्य सारखी जरी वाटत असली तरी त्यात खूप फरक आहे. दुसरं जे वाक्य आहे ते नकारात्मक आहे, गिल्ट आहे, आणि पहिलं जे वाक्य आहे ते सकारात्मक आहे, होप आहे, एक इच्छा आहे, म्हणजे त्या आईला आणखी पाजायची होप आहे, होप्स आहे, तिला एक शक्यता वाटते की नाही मी पाजू शकते. त्यामुळं मला माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे असं तुमच्या मनात आणा आणि हा व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. मला माझ्या बाळाला पाजायची इच्छा आहे तर माझं Relactation होऊ शकेल का? तर हो, नक्कीच होऊ शकेल. मग त्यासाठी काय केलं पाहिजे ते आजच्या भागात पाहूयात. Relactation याचा अर्थ की आईचं कमी झालेलं दूध वाढवणं किंवा आईचं गेलेलं दूध परत आणण्याचा प्रयत्न करणं, याला म्हणतो आपण Relactation. आता हे Relactation शक्य आहे का? हो, शक्य आहे, पण ते वेळ खाऊ प्रोसेस आहे, त्याला वेळ मात्र लागणार. तर आता हे कसं करायचं किंवा त्यासाठी आईनं आणि घरच्यांनी, घरातल्या इतर केअरटेकर महिलांनी काय प्रयत्न केले पाहिजेत हे आज आपण आजच्या भागात पाहूया.
त्याआधी आईला दूध येतं कसं हे आपण पाहूयात. ठीक आहे. आता मी माझ्या स्तनपानावरच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही डायग्राम दाखवत असतो. या डायग्राममध्ये प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स दाखवलेला आहे. प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स काय आहे, तर जेव्हा बाळ आईच्या अंगावर पितं, आईच्या स्तनांवर प्यायला लागतं, त्यावेळी आईच्या निपल्समधून आईच्या ब्रेनपर्यंत एक सिग्नल जातो की बाळ पितंय. ठीक आहे. त्यानंतर आईच्या ब्रेनमधील पोस्टेरियर पिट्युटरी या ग्रंथीमधून एक प्रोलॅक्टिन नावाचा हॉर्मोन सिक्रेट होतो, म्हणजे आईच्या रक्तात सोडला जातो आणि तो हॉर्मोन रक्ताद्वारे आईच्या स्तनांपर्यंत पोहोचतो आणि आईच्या स्तनांमध्ये दूध निर्मिती करतो. आणि हे दूध मग ऑक्सिटोसिन रिफ्लेक्सद्वारे, म्हणजेच आईच्या रक्तातील ऑक्सिटोसिन या हॉर्मोनद्वारे बाहेर सोडलं जातं आणि बाळ मग ते पितं. तर हा आहे प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स आणि दूध तयार करणारा आणि आईच्या स्तनांमधून दूध बाहेर येण्यास कारणीभूत ठरणारा ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स. तर आता याचा रिलॅक्टेशनशी काय संबंध आहे, तर सुरुवात तिथूनच आहे. मुळात आईचं दूध का गेलं, तर आईनी बाळाला अंगावर पाजायचं सोडून दिलं, त्यामुळे आईचं दूध गेलं. का? कारण आईच्या ब्रेनला असं कळतच नाहीये की बाळ अंगावर पितंय, निपल्सचं स्टिम्युलेशन होत नाहीये बाळाने अंगावर पिऊन. त्यामुळं काय होतंय की आईच्या ब्रेनला कळतच नाही की बाळाला दुधाची गरज आहे की नाही. त्यामुळं प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स आणि ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स हे कमी होतात आणि आईचं दूध तयार होणं पण कमी व्हायला लागतं. 2 वर्षाचं बाळ झाल्यानंतर आईचं दूध आपोआप कसं काय जातं, कारण आई 2 वर्षानंतर बाळाला अंगावर पाजायचं सोडून देते आणि मग त्यावेळी दूध बंद करण्यासाठी औषधाची गरज नाही पडत, कारण बाळाने अंगावर प्यायचं बंद केलं की आईच्या ब्रेनला कळतं की नाही बाळाने प्यायचं बंद केलं, मग आता दूध तयार करण्याची गरज नाही. त्यामुळं आपोआप हे ऑक्सिटोसिन प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स बंद पडतात आणि आईचं दूध तयार होणं बंद होतं. तसंच जर आईनं सुरुवातीच्या काळात सुद्धा बाळाला अंगावर पाजायचं बंद केलं तर मग आईचं काय होणार, दूध तयार होणं कमी होणार. ठीक आहे. आता हे दूध तयार होणं कमी का होतंय, आई का अंगावर पाजायचं बंद करेल? बहुतांशी वेळेस काही आईच्या मनातल्या बारीक सारीक शंका, स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार, स्वतःच्या मनात खंत की मला दूध नाहीये, माझं दूध कमी झालंय, माझं बाळच सारखं रडतंय आणि का, आणि माझं बाळ रडण्याचं कारण हे माझं दूध कमी असणंच असू शकेल, हे स्वतःवर ब्लेम घेण्याची वृत्ती, या गोष्टीमुळं आईचा आत्मविश्वास कमी होतो आणि आई हळूहळू बाळाला पाजायचं कमी करते किंवा बंद करते आणि त्यामुळं आईचं दूध देखील कमी व्हायला लागतं आणि हळूहळू काही दिवसांमध्ये ते बंद होतं. तर मग यातच आईचं दूध वाढवायचं कसं, ठीक आहे, याचं गुपित आहे. तर आईचं दूध वाढवायचं असेल किंवा पुन्हा चालू करायचं असेल तर काय करावं लागेल, तर हे रिफ्लेक्सेस चालू करावे लागतील. आता मग कसं चालू करणार, जिथून ते सुरू होतं तिथूनच चालू होणार. म्हणजे आईनं परत एकदा बाळाला अंगावर लॅच करायला सुरुवात करायची. ठीक आहे. सतत बाळाला अंगावर पाजणे is the key.
म्हणजे सतत बाळाला अंगावर पाजणे हीच आईचं दूध पुन्हा चालू करण्याची चावी आहे. ठीक आहे. बाळाने जर अंगावर पिलं तरच आईच्या मेंदूला कळेल की बाळाला दुधाची परत गरज आहे आणि मग प्रोलॅक्टिन रिफ्लेक्स हळूहळू वाढायला लागेल आणि मग आईचं दूध देखील तयार होणं सुरू होईल. मग आता यासाठी काय करावं लागेल ते बघूयात आपण. आईचं दूध वाढवण्यासाठी दोन प्राईम रिक्वायरमेंट्स आहेत, म्हणजे दोन गोष्टी गरजेच्या आहेत. एक तर जसं पूर्वी सांगितल्याप्रमाणे बाळानं सतत अंगावर पिणं, दोन्ही बाजूला पिणं, आणि दुसरी आईचा आत्मविश्वास आणि पॉझिटिव्ह वातावरण आणि आईनं देखील पॉझिटिव्ह विचार करणं. ठीक आहे. तर आता जेव्हा एखाद्या आईनं ठरवलंय की नाही मला बाळाला माझंच दूध पाजायचंय आणि माझं दूध मला पुन्हा सुरू करायचंय किंवा वाढवायचंय, तेव्हा सुरुवात ही आत्मविश्वास वाढवण्यापासून करायची. ठीक आहे. आता आत्मविश्वास कसा वाढवणार? पहिल्यांदा तुमच्या मनात जी काही गिल्ट आहे की मला दूध कमी आहे किंवा माझ्यामुळं बाळाला दूध मिळत नाहीये किंवा बाळ रडतंय किंवा मी माझं दूध देऊ शकले नाही, ही सगळी गिल्ट काढून टाका. भूतकाळ विसरून जा आणि आता तुम्हाला काय करायचं याच्यावर फोकस करा. Relactationसाठी म्हणजे आईचं दूध पुन्हा सुरू करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर बाळानं सतत आईच्या अंगावर पिलं पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईचा आत्मविश्वास आणि घरातील पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण. घरच्यांचा देखील मानसिक सपोर्ट आईला लागणार आहे. ठीक आहे, मानसिक आधार लागणार आहे. तर आता सुरुवात कशी करायची आहे? तर सुरुवात करायची आहे ती मनातून सगळी निगेटिव्हिटी काढून टाकण्यापासून. म्हणजे याआधी तुम्ही तुमच्या बाळाला नाही देऊ शकला तुमचं दूध, ठीक आहे, काही हरकत नाही, ते विसरून जा. आता तो भूतकाळ आहे, तो सोडून द्या. इथून पुढे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला इच्छा आहे बाळाला पाजण्याची, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मला माझ्या बाळाला पाजण्याची इच्छा आहे आणि इथून पुढं मी माझ्या बाळाला माझंच दूध पाजणार आहे आणि माझं बाळ माझ्या दुधावरच वाढणार आहे. माझं दूध नक्की वाढेल आणि मी त्या दृष्टीनं जे काही शक्य असतील ते प्रयत्न करणारच आहे आणि माझ्या प्रयत्नांना देखील यश येईल आणि मी माझंच दूध माझ्या बाळाला पाजेल, असं सकारात्मक विचार ठेवा. वातावरण सकारात्मक ठेवा. घरातील लोकांनी देखील आईचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. तुझं दूध वाढेल, बाळाला आपण आईचंच दूध पाजूयात. कालपेक्षा आज बाळ छान लॅच झालंय, तुझं दूध वाढलंय, अशा तऱ्हेनं सकारात्मक बोलून आईचा आत्मविश्वास वाढवा. ठीक आहे. तर आईचा आत्मविश्वास वाढवणं, आईनं सकारात्मक विचार करणं ही झाली पहिली स्टेप. ही सगळी सकारात्मक वाक्य जी आहेत ती एका कागदावर लिहून आईच्या समोर लावून ठेवा भिंतीवर. आईनं सतत ती वाचा, मनन करा. घरामध्ये देवाची भजनं वगैरे शांत आवाजामध्ये लावून ठेवा. ठीक आहे.
देवाची भजनं, भक्तिगीते लावल्यामुळं आईचं मन शांत राहील. बाळाचा एक मोठा फोटो काढून तो भिंतीवर पोस्टर स्वरूपात लावून ठेवा. जेव्हा कधी आईला नकारात्मक विचार येईल तेव्हा त्या बाळाच्या फोटोकडे बघा आणि ते सकारात्मक वाक्य वाचा. ठीक आहे. घरात कुणीही भेटायला येणारे व्यक्ती किंवा घरातील महिला यांनी कुणीही नकारात्मक बिलकुल बोलायचं नाही. सकारात्मक बोलून आईचा आत्मविश्वासच वाढवायचा. ठीक आहे. आणि आईने देखील पॉझिटिव्ह विचार करायचे. ठीक आहे. आणखी एक पद्धत आहे की जेणे आपण आईचा आत्मविश्वास वाढवू शकतो की बाळ आणि आई हे मॅक्झिमम वेळ एकमेकांच्या सोबतच राहिले पाहिजे. ठीक आहे. स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट आईचा आणि बाळाचा मॅक्झिमम वेळा झाला पाहिजे. याला आपण म्हणतो कांगारू मदर केअर. ठीक आहे. तुम्ही बाळ ठीक आहे 3 महिन्याचा आहे किंवा मोठं वाटतंय तुम्हाला तरी देखील तुम्ही कांगारू मदर केअर देऊ शकता. आईचा आणि बाळाचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट झाल्यामुळे काय होतं, बाळाला आईची जवळीक जास्त चांगली वाटायला लागते. ठीक आहे. आईची ओळख वाढते आणि आईचा देखील कॉन्फिडन्स वाढतो बाळाला घेण्याबद्दलचा. त्यामुळं आई आणि बाळ नेहमी शेजारी शेजारी ठेवा. रात्री देखील बाळ आईजवळ झोपवा. त्यामुळे काय होतं की रात्री देखील आईला बाळाला अंगावर पाजता येतं. ठीक आहे. तर रूमिंग इन करा. एकाच रूममध्ये आई आणि बाळ ठेवा, एकाच बेडवर ठेवा, आईच्या शेजारीच बाळाला झोपवा. शक्य असेल तर कांगारू मदर केअर द्या, म्हणजे आईचा आणि बाळाचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट वाढवा. ठीक आहे. हे झालं आईचा आत्मविश्वास वाढवण्याबद्दल. दुसरी स्टेप आहे की जर तुम्ही बाळाला पॅसिफायर देत असाल, ठीक आहे, पॅसिफायर म्हणजे रबरी निप्पल. बाळ रडतंय मग ते रडू नये म्हणून रबरी निप्पल बाळाला चोखायला देतात पॅरेंट्स, तर ते आधी बंद करा. आणि तुम्ही जर वरचं दूध बॉटलनी पाजत असाल तर बॉटल फिडिंग आज आणि आत्तापासून बंद करा. बॉटल फिडिंगमुळे काय होतं की बाळाला आईच्या अंगावर ओढण्याची सवय निघून जाते, कारण बॉटलमधून येणारं दूध हे ग्रॅव्हिटीमुळे पॅसिव्हली फ्लो होतं बाळाच्या तोंडामध्ये, त्यामुळं बाळाला ओढण्याचे कष्ट घ्यावे लागत नाहीत. आणि मग अचानक जेव्हा आपण आईला लॅच करायला जातो बाळाला, तेव्हा काय होतं, बाळ लॅच होत नाही, कारण त्याला ॲक्टिव्हली सक करण्याची सवयच राहिलेली नाहीये. त्यामुळं बॉटल फिडिंग बंद करा आणि रबरी पॅसिफायर बाळाच्या तोंडात देणं बंद करा. त्यामुळे काय होईल, बाळाला ॲक्टिव्हली आईला सक करणं परत चालू करावं लागेल. ठीक आहे. तर बॉटल फिडिंग बंद करा. त्यानंतर तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची, बाळाला फ्रिक्वेंटली रिपीटेडली आईच्या अंगावर पाजा. ठीक आहे. दूध आहे किंवा नाही, स्तन जड लागतायत की हलके लागतायत की रिकामे आहेत की नाहीत, याचा काहीही विचार करू नका. बाळाला अंगाला लावायला घ्या. बाळ जेवढं अंगावर जास्त वेळा पिईल तेवढं लवकर आईचं दूध वाढेल. ठीक आहे. कारण हे प्रोलॅक्टिन आणि ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स तेवढ्या लवकर चालू होतील, त्यामुळं बाळाला अंगावर पाजायला सुरू करा. आता फ्रिक्वेंटली म्हणजे किती फ्रिक्वेंटली? ॲटलिस्ट 2 तासाला एकदा, ॲटलिस्ट. ठीक आहे. म्हणजे 24 तासातून किमान 12 वेळा, तर किमान 12 वेळा बाळाला अंगावर पाजा. एका बाजूला पूर्ण बाजू रिकामी होईपर्यंत पाजू द्या, किंवा समजा दूध येत नसेल तरी देखील जास्तीत जास्त वेळ शक्य असेल तेवढं बाळाला एका बाजूला पाजा, त्यानंतर परत दुसऱ्या बाजूवर पाजा. दोन्ही बाजूला बाळ जेव्हा अंगावर ओढेल तेव्हा आईचं दूध लवकर चालू होईल. ठीक आहे. त्याचप्रमाणे आता पुढची आईची शंका अशी येऊ शकते की जर समजा दूध येतच नसेल आणि बाळ लगेच सोडत असेल त्यामुळं, तर मग कसं काय बाळ लॅच होणार? तर याला एक सोल्युशन आहे की ड्रिप अँड ड्रॉप टेक्निक. आता हे ड्रिप अँड ड्रॉप टेक्निक काय आहे की समजा बाळाला वरचं दूध चालू आहे, फॉर एक्झाम्पल फॉर्म्युला फीड चालू आहे, पावडरचं दूध, तर मग काय करा, बाळ एका वेळी जेवढं पावडरचं दूध पित आहे, समजा 60 ml पित आहे, तर मग ते 60 ml पावडरचं दूध बनवून ठेवा आणि एका ड्रॉपरच्या साह्यानं किंवा चमच्यानं बाळ जेव्हा अंगाला लॅच करेल तेव्हा ड्रॉपरने थोडं थोडं दूध या चित्रात दाखवल्याप्रमाणे स्तनांवर सोडा. म्हणजे काय होईल की बाळाला त्या दुधाची चव लागेल आणि बाळाला असं वाटेल की आईच्या स्तनांमधूनच ते दूध येत आहे आणि त्यामुळं ते बाळ स्तनांना अटॅच होईल आणि सक करायला लागेल. ठीक आहे. आणि ते दूध ड्रॉपरने असंच ड्रॉप बाय ड्रॉप सोडत राहा. मग जर समजा 60 ml दूध बाळ एका वेळी पित असेल तर ते 60 ml संपेपर्यंत असंच ड्रॉपरनी ड्रॉप बाय ड्रॉप स्तनांवर ते दूध सोडा. म्हणजे बाळ जास्त वेळ, जवळपास अर्धा तास सुद्धा स्तनांवर अटॅच राहील, लॅच राहील. आणि बाळ जेवढं जास्त वेळ लॅच राहून सक करेल तेवढं आईचं दूध वाढण्याचे चान्सेस वाढतील. ठीक आहे. तर ह्या ड्रिप अँड ड्रॉप टेक्निक वापरून बाळ आईच्या स्तनांना जास्त वेळ लॅच करून आपण ठेवू शकतो. तर मग ही ड्रिप अँड ड्रॉप टेक्निक वापरून बाळाला जास्तीत जास्त वेळ अंगावर पिऊ द्या. ठीक आहे. त्यामुळे काय होईल, आईचा कॉन्फिडन्स सुद्धा बिल्ड होईल आणि बाळाला देखील जास्त वेळ अंगावर पिता येईल. आणि बाळ जेवढं जास्त वेळ आणि जास्त वेळा पिईल तेवढं आईचं दूध देखील लवकर वाढेल. आईला लॅच झालेलं आहे बाळ, आपण पावडरचं दूध वरून सोडतोय ड्रॉपरनी आणि बाळ जास्त वेळ पितंय, पण मग आता पावडरचं दूध मग बंद करायचं की नाही, किंवा जे कुठलं वरचं दूध बाळाला चालू आहे, तर हो बंद करायचंय, पण अचानक नाही. जर आईचं दूध पूर्ण गेलेलं आहे आणि पूर्वीपासून पावडरचं दूध चालू आहे तर ते दूध काही दिवस चालू ठेवा, आईचं दूध वाढू द्या. आणि जसं जसं आईला अनुभव येईल की आता दूध यायला सुरू झाले, बाळ आईच्या अंगावरच वरचं दूध न सोडता सुद्धा लॅच होतंय, किंवा आईच्या अंगावरच पिऊन आता बाळ शांत झोपतंय किंवा खेळतंय, त्याला छान लघवी होते, तर मग वरचं दूध काही दिवसांनी कमी करायला सुरू करा. साधारण एक पुस्तकानुसार जर गेलं तर 30 ते 60 ml per day, म्हणजे दिवसाला 30 ते 60 mlच्या स्टेपनी वरचं दूध देणं कमी कमी करा. आणि मग एक दिवस असा येईल की वरचं दूध पूर्णपणे बंद झालेलं असेल आणि बाळ केवळ आईच्या दुधावरच वाढत असेल. ठीक आहे. तर वरचं दूध अचानक बंद करू नका, तर स्टेप बाय स्टेप 30 ते 60 mlच्या स्टेपनी लॅचिंग सुरू केल्यानंतर काही दिवसांनी कमी करायला सुरू करा आणि हळूहळू हळू काही दिवसांनी पूर्णपणे बंद करून पूर्णपणे बाळाला आईच्या दुधावर शिफ्ट करा. ठीक आहे. तर 30 to 60 ml per day या स्टेपनी लॅचिंग करायला सुरू केल्यानंतर काही दिवसानंतर कमी करायला, वरचं दूध कमी करायला चालू करा. ठीक आहे. अशा तऱ्हेनं हळूहळू बाळाला वरचं दूध कमी करत करत स्टेप बाय स्टेप आईच्या दुधावर आपण शिफ्ट करायचं आहे. तर आता हे झालं वरच्या दुधाबद्दल किंवा आईचा आत्मविश्वास वाढवणं, बॉटल बंद करणं आणि लॅचिंग वाढवणं, फ्रिक्वंट लॅचिंग वाढवणं याबद्दल. आणखी काही गोष्टी आहेत ज्या आपण करायला हव्यात. आईचा आहार, आईनं चांगला सकस आहार घ्यायला हवा, फ्लुइड्स चांगले घ्यायला हवेत, म्हणजे फ्रूट ज्यूस असेल किंवा पाणी असेल, हायड्रेशन मेंटेन ठेवायला हवं. त्याचप्रमाणे आता आहार म्हणजे कितीही खावं का असं काही नाही, जो काही रेग्युलर आहार आहे ज्याने की आई हेल्दी राहील असा. आई जर अंडरनरिश्ड असेल तर काय होईल, म्हणजे आईचं न्यूट्रिशन ऑलरेडी कमी असेल तर आहार चांगला केल्यामुळे आईचं न्यूट्रिशन सुधारेल, त्यामुळे आईचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि ऑलरेडी जर आईचं न्यूट्रिशन चांगलंच असेल तर आहाराकडे आणि फ्लुइड इंटेककडे लक्ष दिल्यामुळं, म्हणजे पाणी आणि लिक्विड्स आणि आहार हे चांगले ठेवल्यामुळं आईचा कॉन्फिडन्स वाढेल, आई रिलॅक्स राहील आणि त्यामुळं फीडिंग देखील इफेक्टिव्हली देऊ शकेल. तर आईचा आहार देखील सुधारा. ठीक आहे. तर मग आता दुसरा प्रश्न असा येतो की मग फक्त आहारावरच डिपेंड आहे का, की आई अंडरनरिश्ड आहे मग ती पाजू शकणार नाही, असं नाही. आहाराचा डायरेक्ट दूध वाढीशी संबंध नाही आहे. म्हणजे तुम्ही फक्त आहारच सुधारलाय आणि दूध वाढलंय असं नाही होणार. दूध वाढतं ते बाळाने सतत अंगावर पिल्यानं आणि आईने कॉन्फिडंट राहिल्यानं, पण आईच्या आहारामुळं आईची स्वतःची तब्येत चांगली राहते, आई कॉन्फिडंट राहते, रिलॅक्स राहते, आईचं मन शांत राहतं त्यामुळं. ठीक आहे. तर आईचा आहार सुधारा, आराम घ्या बऱ्यापैकी, रेग्युलर स्लीप घ्या, झोप घ्या आणि फ्लुइड इंटेक चांगली ठेवा, म्हणजे पाणी देखील भरपूर प्या, म्हणजे हायड्रेशन देखील आईचं मेंटेन राहील. तर या काही गोष्टी आहेत ज्या की आईचं Relactation करण्यासाठी म्हणजे दूध परत सुरू करण्यासाठी आपण अवलंब करू शकतो. थोडक्यात समराईज करूयात. सर्वात महत्त्वाचं, आईनं आत्मविश्वास वाढवा, मनातली सगळी गिल्ट आणि खंत काढून टाका. मी माझ्या बाळाला माझंच दूध पाजणार आहे आणि माझं दूध आताही वाढू शकतं यावर विश्वास ठेवा. त्यानंतर घरातल्या लोकांनी देखील आईला एनकरेज करा, आईचा मॉरल डाऊन करू नका निगेटिव्ह बोलून. ठीक आहे. बाहेरून येणाऱ्या कोणी भेटायला येणारे व्यक्ती असतील त्यांना आईला भेटण्यापूर्वी सांगून ठेवा की दुधाबद्दल निगेटिव्ह काहीही बोलायचं नाही आईशी. ठीक आहे. त्यानंतर आईची आणि बाळाची जवळीक ठेवा, बाळ सतत आईच्या जवळ ठेवा. आईचा आणि बाळाचा कांगारू मदर केअरद्वारे स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट वाढवा.
त्यानंतर तिसरी गोष्ट, बॉटल फिडिंग आणि बाळाला पॅसिफायर देणं बंद करा, ज्यामुळे की निप्पल कन्फ्युजन जे बाळाला झालेलं आहे पॅसिफायर किंवा बॉटलनी दूध पिल्यामुळं ते बंद होईल आणि बाळाला ॲक्टिव्हली सक करण्याची सवय लागेल. चौथी गोष्ट म्हणजे सतत बाळाला अंगावर पाजा फ्रिक्वंटली, कमीत कमी दर 2 तासाला आणि जास्तीत जास्त बाळाला पाहिजे तेवढा वेळा अंगावर पाजा. बाळ अंगावर व्यवस्थित लॅच होण्यासाठी ड्रिप अँड ड्रॉप टेक्निक वापरू शकता. म्हणजेच वरचं दूध ड्रॉपरच्या साहाय्याने आईच्या स्तनांवर सोडायचंय, सोडत राहायचंय थेंब थेंब आणि बाळाला त्याच वेळी अंगावर ओढायला सांगायचंय. त्यामुळे बाळ लॅच करून राहील बराच वेळ आणि बराच वेळ अंगावर ओढत राहील आणि बाळ जेवढं जास्त अंगावर ओढेल तेवढं लवकर आईचं दूध वाढण्याची शक्यता जास्त राहील. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आहार चांगला ठेवा आईचा आणि आईचं हायड्रेशन मेंटेन करा. लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की बाळानं सतत अंगावर पिणं, फ्रिक्वंटली अंगावर पिणं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आईनं आत्मविश्वास ठेवणं, स्वतःबद्दल सकारात्मक विचार करणं, दूध पाजण्याबद्दल सकारात्मक विचार करणं आणि बाळाला दूध पाजणं ही गोष्ट आनंदी वाटणं, प्लेजरेबल वाटणं. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टीचा जर प्रयत्न केला तर तुमचं दूध वाढायला नक्कीच मदत होईल. हे जे काही ॲडवाईस होते ते सर्व एक जनरलाइज्ड आहेत, म्हणजे प्रत्येक आईला तंतोतंत लागू पडतील असं नाही. त्या आईचं दूध जाण्याचं कारण काय आहे हे डॉक्टरांशी चर्चा करून शोधून काढणं देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे नेमकं कोणत्या गोष्टीमुळे आईचा कॉन्फिडन्स गेला आहे किंवा बाळाला पाजणं बंद केलं आहे, कोणत्या गोष्टीमुळे दूध गेलं आहे, हे आईशी चर्चा करून इन पर्सन समोरासमोर चर्चा करून ठरवणं गरजेचं आहे. ती देखील तुमच्या बालरोग तज्ञांशी चर्चा करून ठरवा की नेमकं कोणत्या गोष्टीमुळे तुमचं दूध गेलेलं आहे आणि ती गोष्ट बालरोग तज्ञांच्या साहाय्याने सुधारण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आईचं दूध परत चालू होण्याची शक्यता आणखी वाढेल. ठीक आहे, तो पाहून नक्कीच असं मी आशा करतो की प्रत्येक आईला आता असं वाटत असेल की जिने आता पाजायचं बंद केलं आहे तिला असं नक्कीच वाटत असेल की नाही, मी सुद्धा माझ्या बाळाला पाजलं पाहिजे आणि यातच सर्व काही आपण जिंकलं असं म्हणू शकतो. ठीक आहे, जर तुम्हाला आता एक इच्छा निर्माण झाली असेल की नाही, मला देखील माझ्या बाळाला पाजण्याची इच्छा आहे आणि मी माझ्या बाळाला पाजू शकते, असा तुमचा आत्मविश्वास वाढला असेल तर आजच सुरू करा तुमच्या बाळाला अंगावर पाजायला. तुम्हाला जर ही माहिती आणि मार्गदर्शन आवडलं असेल आणि प्रेरक वाटलं असेल, प्रेरणा मिळाली असेल तर नक्की माझं YouTube channel subscribe करा. खाली कमेंटमध्ये तुमचे पॉझिटिव्ह फीडबॅक द्या की जेणेकरून हा व्हिडिओ पाहायला आलेल्या अनेक मातांना ते पॉझिटिव्ह फीडबॅक वाचून, ते सकारात्मक फीडबॅक वाचून आणखी प्रेरणा मिळेल की नाही, आपणही आपल्या बाळाला आपलं स्वतःचं दूध पाजावं. तर माझं YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि अशा अनेक गरजू मातांना शेअर करा. धन्यवाद.